नमस्कार, इथे आपण बघतो महाराष्ट्र शस्त्रागार येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचा चंदनाचा ठसा इथे आपल्याला सर्वांना पाहण्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. तरी त्याचा आपण तो नेमका त्यांना कुठे भेटला ते त्यांना विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार. अ, सह्याद्रीच्या सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा जो मराठ्यांचे शस्त्रागार अ, हे विविध देवाऱ्यातील शस्त्रे इथे आणून जे प्रदर्शन भरवले, त्यामध्ये साताऱ्यातील राजे साताऱ्यातील अ, राजे माने म्हसवड यांच्या घरात असलेला आहे शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा ठसा आपण इथे आणलेला आहे. त्या काळात ज्यावेळेस काही करार होत होते, गुप्त करार, त्यावेळेस अ, छत्रपती शिवाजी महाराज स्वतः त्यांच्या हातांचा ठसा अ, करार झाल्यानंतर अ, त्या अ, जहागीरदारांना देत असत. तर तो हा ठसा त्यांनी अ, राजे माने सरकार यांना दिलेला आहे. तर तो ठसा ग ह घरे यांनी अभ्यास करून तो छत्रपती शिवाजी महाराजांचाच ठसा आहे हे सिद्ध केलेले आहे. तर हा ठसा अ, श्रमिक गोजमगुंडे सरांच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी इथे उपलब्ध करण्यात आलेला आहे.
धन्यवाद.